शेतातील प्रत्येक झाड हे मेहनतीचे आणि शिस्तीचे प्रतीक असते. आज कृषीमाता महिला शेतकरी गटाने हे दाखवून दिले की SOPचे योग्य पालन केले तर यश नक्कीच दार ठोठावते.
आमचा गट तयार झाल्यापासून आम्ही जे पहिलेच SOP म्हणजे माती परीक्षण हे केलं. माती परीक्षणानुसार आम्ही जे बेसल डोस घातले ते ते म्हणजे पहिला मका पीक आम्ही चॉईस केलं. मका पिकामध्ये जे दोन ओळीतील अंतर आणि बेसल डोस हे कसं घालायचं हे आम्हाला माहिती नव्हतं. शेती शाळेकडून आम्हाला माहिती झालं.
वेळेवर केलेली पेरणी, अचूक पाणी व्यवस्थापन, समतोल खतांचा वापर आणि योग्य कीड नियंत्रण या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी SOPचे काटेकोर पालन केले.
गटाने एकत्रित मिळून एकात्मिक कीड व्यवस्थापन केलेली आहे. त्यामध्ये चिकट सापळे, कामगंध सापळे आणि दशपर्णी अर्कचा वापर केला. त्यामुळे आमचं पीक हे आता तजेलदार आलेलं आहे आणि कमी खर्चामध्ये उत्पादनही जास्त मिळणार आहे.
एकजुटीने केलेले हे काम केवळ उत्पादनात नाही, तर नात्यांमध्येही भर टाकून गेले. कारण गट शेतीने जे साध्य केले ते एकट्याने शक्य नव्हते.
पहिल्यापासून माती परीक्षणापासून ज्या सर्व SOP आहेत त्या आम्ही सगळे एकत्रित इर्जिकने केल्या आणि भांगलन तण नियंत्रण पण आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन तण नियंत्रण करायला म्हणजे खुरपणी केली आणि ते भांगलणीमुळे उत्पादन पण चांगलं आहे. ह्यावर्षी पण उत्पादन चांगलं आहे.
वय, अनुभव, मेहनत हे सगळं एकत्र आले की शेती फक्त उत्पन्न देत नाही, तर आनंदही पिकवते.
मी ह्या गटात आल्यामुळं मला आनंद झाला आणि शेती कशी करायची आधीपासून माहिती असल्यामुळं मी काय केलं, गवत काढणे, खुरपून सगळं बायकासनी सगळ्या गोळा करून घेणे, महिलासनी मी जीव लावला, मला तिने जीव लावला, मला त्यांची मैत्री झाली, म्हणून मी या शेतीमध्ये भाग घेतला यांच्याबरोबर.
या गटाने फक्त पिके वाढवली नाहीत, तर आत्मविश्वासाचं बीज प्रत्येक मनात पेरलं.
महिला कधी शेतामध्ये गेलीच नाही आहे. मग गटीची अंमलबजावणी केल्यामुळे मका हे मागच्या वेळीपेक्षा आता आमचे मका पीक हे मागच्यापेक्षा जास्त निघतील.
ही फक्त मका शेतीची गोष्ट नाही, ही आहे शिस्त, एकजूट आणि योग्य मार्गदर्शनातून निर्माण झालेली यशोगाथा.